निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र प्रचाराला प्रारंभ होत आहे. अशातच प्रभाग चार मधील शिवसेनेचे योगीराज गाडेंनी तारकपूरमधून काल सायंकाळी प्रचाराला प्रारंभ केला. यावेळी शिवसेनेचे उपनेते अनिल भैया राठोड यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून प्रचाराचा श्रीगणेशा करण्यात आला. त्यानंतर सर्व प्रभागात पायी फिरून त्यांनी सामान्य नागरिकांच्या भेटी घेतल्यात. यावेळी सामान्य नागरिकांसह राजकीय मंडळींनीही त्यांना संपूर्ण पाठिंबा दर्शवला. महानगरपालिका निवडणुकीसाठी सामान्य नागरिकांपर्यंत आपला आवाज पोहोचवण्यासाठी राजकीय रिंगणातील छोट्या कार्यकर्त्यांपासून दिग्गज कार्यकर्त्यांपर्यंत धावपळ सुरू झाली आहे. शिवसेनेने यात आघाडी घेत विविध प्रभागातील प्रचार मोहिमांची डरकाळी कधीच फोडली आहे. काल प्रभाग क्रमांक चारच्या shivsena उमेदवारांनी एकत्रित येऊन निवडणुकीच्या प्रचाराला शुभारंभ केलाय. शिवसेनेचे उपनेते अनिल राठोड, घनश्याम शेलार, रामदास भोर, गोविंद मोकाटे, shivsena तालुका प्रमुख राजू भगत, सतीश भगत, सुमेश भगत आदी मान्यवरांच्या उपस्थितीत नारळ फोडून तारकपूरमधून प्रारंभ झालाय.
आम्ही या ठिकाणी जे उमेदवार घेतलेले आहेत ते अत्यंत आपल्या क्षेत्रामधील प्रभावशाली उमेदवार घेतलेले आहेत, अत्यंत चांगले उमेदवार घेतलेले आहेत. आणि तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीने योगीराज गाडेंनी या भागामध्ये काम केलेलं आहे तशी तिन्ही उमेदवार या भागामध्ये काम करून या भागामध्ये अनेक वर्षापासून राहिलेला विकास निश्चित आम्ही करणार आहोत. नगर शहराला साडेचार वर्षामध्ये जी प्रतिमा निर्माण झालेली आहे ती प्रतिमा आम्ही पुसणार आहोत. हा नगर शहर याची एम I D C वाढली पाहिजे, व्यापार उद्योग धंदा वाढला पाहिजे, हा आमचा प्रमुख उद्देश आहे. त्याच्यासाठी नगर शहरामध्ये शांतता राहावी याचाही प्रयत्न shivsena गेल्या तीस वर्षापासून करत आहे. साडेचार वर्षामध्ये चेहरा मोहरा बदलला. हे नगर शहर आहे का बिहार आहे अशी लोक प्रश्न ही विचारून राहिली आहे. आणि म्हणून आपल्याला अशी तरुण मुलं ही राजकारणामध्ये आणायची आणि राजकारणाच्या माध्यमातून शिवसेनेचे विचार आपल्यापर्यंत पोचायचे.
जसं मी सर्वसामान्य होतो, माझा सुद्धा कशाचा व्यवसाय होता तर पावभाजीचा व्यवसाय होता माझा. मी आमदार झालो हे शिवसेनेमुळं. आमचा बल्लू सुद्धा या ठिकाणी तसाच गाडीवाला आणि तसाच हॉकर आहे. आणि म्हणून तुम्हाला खात्री देतो काही चारीच्या चारी उमेदवार हे मोठ्या संख्येने या ठिकाणी निवडून येणार आहेत. या भागातली जी चाललेली गुंडगिरी आहे, दादागिरी आहे, त्याच्या विरोधामध्ये इथली जनता उभी राहिलेली आहे. लोकांना गुंडगिरी दादागिरी नको. या नगर शहरामध्ये शांतता यावी. शांतता प्रिय अशी लोक आहेत, व्यापारी वर्गातली लोक आहेत आणि म्हणून त्यांना सगळ्यांना वाटतं का नगर शहरामध्ये शिवसेनेचा भगवा झेंडाच फडकावा.
प्रभाग क्रमांक चार मधून प्रभाग क्रमांक चार अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी कमल दरेकर, चार ब मध्ये सर्वसाधारण महिलांसाठी संगीता केरुळकर आणि प्रभाग क्रमांक चार क मध्ये सर्वसाधारण जागेसाठी नगरसेवक योगीराज गाडे, तर चार ड मध्ये सर्वसाधारण जागेसाठी सामाजिक कार्यकर्ते बलराम सचदेव हे उमेदवार शिवसेनेच्या वतीने रिंगणात आपलं वर्चस्व गाजवण्यासाठी सज्ज झालेत.
प्रभाग क्रमांक चार या प्रभागाचा प्रचाराचा नारळ वाढवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आता संपन्न झाला. त्याच्याबरोबरच या प्रभागामध्ये फेरी देखील संपन्न झाली. या प्रभाग क्रमांक चार आणि नगर शहरामध्येच एकूण खूप सुंदर प्रकारचं वातावरण शिवसेनेसाठी निर्माण झालेलं आहे. प्रभाग क्रमांक चार मधले उमेदवार जे आहेत ते कमलताई दरेकर आहेत, संगीताताई किरुळकर आहेत आणि योगीराज गाडेकर गाडे आणि बल्लू सचदेव असे चार उमेदवार या ठिकाणी या प्रभागातून निवडणूक लढवत आहेत. या प्रभागामध्ये पूर्वी सव्वा दोन वर्षापूर्वी पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये योगीराज गाडे यांचा विजय झाला. सव्वा दोन वर्षाच्या कालखंडामध्ये योगीराज गाडे यांनी जे काम केलं ते काम अत्यंत अतुलनीय अशा प्रकारचं काम महानगरपालिकेमध्ये झालं. त्या महानगरपालिकेच्या या प्रभागामध्ये सव्वा दोन वर्ष काम करत असताना योगीराज गाडे यांनी त्या ठिकाणी या प्रभागामध्ये अत्यंत कार्यक्षम पद्धतीनं काम केलं. त्याच्यामुळे या प्रभागाला भारत स्वच्छता अभियानचा दहा लाख रुपयाचा दोन नंबरचा पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झाला. खरं तर हे चारही उमेदवार अत्यंत चांगल्या प्रकारे काम करणारे उमेदवार आहेत. मात्र याचं लिडरशिप करणारा योगीराज गाडे या उमेदवारानं आपल्याला स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. समाज मनामधली भावना अशा प्रकारची आहे की चांगल्या विचाराचे तरुण राजकारणात आले पाहिजे आणि ते स्वतःला सिद्ध करण्याचं काम योगीराज गाडेंनी केलेलं आहे. आणि म्हणून या प्रभागामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं वातावरण, उत्साही वातावरण अशा प्रकारचं वातावरण या प्रभागामध्ये आहे आणि निश्चितपणानं हे चारही उमेदवार या प्रभागातून विजयी होतील आणि शहरामधलं देखील वातावरण निश्चितपणानं शिवसेनेची एक हाती सत्ता आणि महानगरपालिकेवरती भगवा फडकेल अशाच प्रकारचं वातावरण आहे. कारण सगळ्या प्रभागामध्ये मी जाऊन आलोय आणि सगळ्या प्रभागातलं अत्यंत उत्साही वातावरण आहे आणि म्हणून शिवसेनेची सत्ता येणार. त्याचं कारण शहरातल्या नागरिकांना खात्री आहे की या शहरामध्ये त्या ठिकाणी भय भयमुक्त वातावरण राहायचं असेल आणि या शहराचा विकास व्हायचा असेल तर फक्त आणि फक्त शिवसेनाच अशा प्रकारचा न्याय देऊ शकते, अशा प्रकारची भूमिका जनमानसाच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून निश्चितपणाने शिवसेनेचा विजय हा या ठिकाणी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, अशा प्रकारची खात्री या.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असा पायंडा असलेल्या शिवसेनेच्या उमेदवारांनी आपण केलेल्या विकास कामांना आणि करणार असलेल्या विकासाला नागरिकांसमोर ठेवण्यासाठी प्रचार मोहीम सुरू केली आहे. प्रतिनिधी Pratik Shinde, bureau report, Ahmednagar.